नमस्कार मंडळी, Kakade's Kitchenमध्ये तुम्हा पुन्हा एकदा मनापूर्वक स्वागत. आज मी बनवत आहे पुरणपोळी आणि ही पुरणपोळी खूप लवकर तयार होणारी आहे आणि झटपट अशी तयार होणारी पुरणपोळी आहे जी तुम्हाला मी आज करून दाखवत आहे. आणि ही मी डाळ आहे ही मी 2 तास भिजवून ठेवली होती आणि तुम्ही बघू शकता ही चांगल्या प्रकारे भिजलेली आहे. आणि ह्या डाळीपासून आपण ही पाव किलो डाळ आहे आणि या डाळीपासून आपण पुरणपोळ्या बनवणार आहोत आणि त्यासाठी लागणार आहे 200 ग्राम गूळ आहे. आणि सर्वात आधी आपण ही डाळ आहे जी कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. एक 4 ते 5 शिट्या आपण शिजवल्यानंतर डाळ चांगली आपली मऊसूत शिजून जाईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता ही डाळ आपण कुकरमध्ये टाकत आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकणार आहोत डाळ शिजण्यासाठी. थोडीशी हळद टाकत आहोत आपण ह्याच्यामध्ये, थोडंसं मीठ टाकत आहोत किंवा गोडाचा पदार्थ करायचा म्हटलं त्यात मीठ टाकल्यानं त्याला चव अतिशय चांगली येते. 2 चमचे आपण ह्याच्यामध्ये तेल टाकत आहोत, ज्याच्याने आपली डाळ खूप मऊसूत शिजली जाईल. आपण डाळ एक 3-4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेणार आहोत पुरणपोळीसाठी. मी इथे 1 कप गव्हाचं पीठ घेतले, हे चांगलं चाळून घ्यायचं आणि अर्धा कप आपण ह्याच्यामध्ये मैदा टाकत आहोत. काही जण पूर्ण मैद्याच्या बनवतात तर काही जण पूर्ण गव्हाच्या सुद्धा बनवू शकतात. मी थोडंसं मैदा घेतला ह्याच्यामध्ये अर्धी वाटी. थोडी आपण ह्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत, जास्त नाही, एकदम थोडीशी टाकायचं कलर येण्यासाठी, आणि चवीनुसार मीठ टाकायचं याच्यात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं करून पाणी आपण ह्याच्यात मिक्स करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये एक 2 चमचे तेल घालत आहोत.
आणि आपल्याला इतकंच नरमसूर असं पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पुरणपोळी अगदी लुसलुशीत तयार होईल. पीठ एक चांगलं 2-3 मिनटं मळून घेतल्यानंतर आपण अर्धा तास हा पीठ भिजू लावायचा आहे, ठेवून द्यायचा तसंच. आणि बघू शकता एकदम नरम असं मळलेलं आहे पीठ, जेणेकरून आपली पोळी एकदम लुसलुशीत तयार होईल. आपली डाळ 3 ते 4 शिट्या आता शिजून झाल्यात आणि आपण कुकरही 10 मिनटं थंड करून घेतला आहे. आता आपण बघणार आहोत डाळ. डाळ आपली खूप चांगली शिजली आहे आणि ही खूप जास्तच शिजली आहे आपली डाळ. आपल्याला वाटायलाही खूप चांगली सोपी जाईल. आणि ह्याच्यापासूनच आपण कटाची आमटी बनवणार आहोत, त्याचं मी तुम्हाला सांगेल पुढे. पहिला आपण ही डाळ काढून घेणार आहोत. आपण डाळीला फोडणी देण्यासाठी डाळीमध्ये आपण विलायचीची पावडर करणार आहोत मिक्सरमध्ये. ह्या 4-5 विलायची आहेत, त्याच्याचबरोबर हा जायफळचा छोटासा तुकडा आहे आणि त्याला अजून चवीला बनवण्यासाठी त्याच्यामध्ये आपण बडीशेप टाकत आहोत 1 चमचा, ज्याच्याने चव आणि वास दोन्हीही खूप चांगला येतो. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि थोडी सुंठ पावडर टाकत आहोत, ह्याच्याने चवसुद्धा उत्कृष्ट लागते पुरणपोळीला. आणि हे आता आपण मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे आणि आता आपण ही डाळ ह्याच्यात टाकणार आहोत. डाळीला फोडणी देतो आपण. आणि हा गूळ टाकत आहोत आपण ह्याच्यामध्ये. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला गूळ हवा असेल तुम्ही अजून त्यात टाकू शकता, पण हा तेवढा पुरेसा आहे. पाव किलो डाळीला 200 ग्राम गूळ. 5-6 मिनटं झाले आहेत. आपण ही डाळ चांगली परतून घेतली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये जी आपण पावडर केली आहे सुंठ, इलायची, जायफळ आणि बडीशेप, ती आता टाकत आहोत मागून. ती शेवटी टाकल्यामुळे त्याची चव आणि वासही चांगला राहतो. आणि अजून पुन्हा आपण 1 मिनटंही परतून घेणार आहोत व्यवस्थित. आणि मग त्याच्यानंतर आपण आपलं डाळ लगेच गरम असतानाच वाटून घ्यायची, थंड झाल्यानंतर तिला वाटली जात नाही लवकर. आता हे 1 मिनटं आपलं परतून झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण गॅस बंद करतोय. पुरण आता आपला व्यवस्थित झालाय की नाही हे कसं ओळखायचं, तर आपण हा चम्मच जर असा ठेवला याच्यामध्ये तर हा जर उभा राहिला तर आपली डाळ परफेक्ट झालेली आहे आपलं पुरण. आणि मग आपण गॅस बंद करून आता हे खाली उतरणार आहोत आणि लगेच डाळ आपण वाटून घेणार आहोत. आता आपण हे पुरण ह्याच्यात वाटून घेतोय गरमागरम. गरम गरम पुरण लवकर वाटलं जातं, थंड झाल्यानंतर थोडंसं वेळ लागतो त्याला वाटायला. असं चाळणीच्या साहाय्याने तुम्ही पुरण वाटू शकता चांगलं. आता आपली डाळ चांगली वाटून झाली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम नरम सूत अशी डाळ आहे, एकही गुठली नाही आहे त्याच्यामध्ये. असंच आपल्याला पुरण हवं आहे, तर अशा प्रकारे आपण वाटून घ्यायची छान. अर्धा तास झाला आपल्या पिठाला आपण हे भिजू लावलं होतं. तुम्ही बघू शकता किती नरम असं लवचिक असं पीठ झालेलं आहे. असंच आपल्याला पीठ हवं आहे, जेणेकरून आपल्या पोळ्या एकदम मौसूद येतील. पुन्हा एकदा तेलाचा हात लावून मळून घेणार आहोत. आता आपण हा एवढ्या आकाराचा पिठाचा गोळा घेतला, त्याची वाटी करून घेऊयात. आणि तेवढाच आपल्याला चुरणाचाही पोळा घ्यायचा गोळा दाबत दाबत वाटी तयार करून घ्यायची. व्यवस्थित बंद करायचं म्हणजे आपली पोळी फाटणार नाही.
हाताच्या साहाय्याने थोडंसं आपण ह्याला दाबणार आहोत, जेणेकरून आपलं पुरण सगळीकडे पसरेल काठोकाठपर्यंत. आता आपण हलक्या हाताने लाटतोय. तुम्हाला हवी आहे तेवढी मोठी पातळ करू शकता. तवा तापला, आपण त्याच्यामध्ये तेल सोडतो. तेल सोडून घेणार आहोत आपण. याच्याने व्हिडिओ बघू शकता आपली पुरणपोळी कशी टम्म फुगली आहे. त्याच्यावर आपण तेल किंवा तूप टाकू शकता. मी तेल वापरलं आहे, तुम्ही तूपही वापरू शकता.
हे आपण डाळीचं पाणी काढून ठेवलं आहे आणि ह्याच्यापासून आपण कटाची आमटी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला आधी एक वाटण तयार करावं लागेल आणि त्यासाठी आपण 1 इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, एक 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, 3 हिरव्या मिरच्या घेतल्या, एक मीडियम साईजचा कांदा आहे जो भाजून घेतला आहे आणि एक खोबऱ्याचा तुकडा आहे तोही मी चांगला भाजून घेतलेला आहे आणि एक वाटी कोथिंबीर आणि ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. आता आपण कटाच्या आमटीचे फोडणी देत आहोत. त्याआधी आपण तेल टाकत आहोत कढईमध्ये. त्याच्यात जिरं टाकत आहोत 1 चमचा. तडतडलं की त्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा आपण कापून टाकणार आहोत. एक 10-12 कढीपत्त्याची पानं टाकत आहोत. आता थोडासा लालसर भाजून झाला की मग ह्याच्यामध्ये एक मीडियम साईजचा टॅमॅटो कापून टाकणार आहोत. थोडंसं हिंग टाकत आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकत आहोत. मीठ आधी टाकल्यानंतर टॅमॅटो आपला लवकर शिजतो आणि थोडंच टाकायचं, कारण आपण आमटीमध्ये सुद्धा मीठ टाकलं होतं, तर थोडंसंच टाका मीठ चवीप्रमाणे. आता हे आपला टॅमॅटो आणि कांदा चांगला भाजून झाला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. 1 चमचा आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकत आहोत, 1 चमचा धना पावडर टाकत आहे, अर्धा चमचा हळद टाकत आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जे आपण मगाशी वाटण तयार केलं होतं ते वाटण आपण ह्याच्यामध्ये टाकत आहोत.
आता हे आपण चांगलं परतून घेतोय आणि तेल सुटेपर्यंत थोडं आपण ह्याला 1-2 मिनटं झाकण ठेवणार आहोत. आता आपले 2 मिनटं झाले आणि आपलं तेल सुटलेलं आहे. हे जे डाळीचं पाणी आपण काढून ठेवलं होतं ते आता आपण ह्याच्यात घालणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास यात पाणी टाकू शकता, घट्ट किंवा पातळ जशी हवी तशी तुमच्या हिशोबाने तुम्ही करू शकता. हे परफेक्ट आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून 2-3 मिनटं उकळी काढून घेणार आहोत आपण. आता हे 2 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघतोय. आता ह्याच्यामध्ये मी गरम मसाला टाकत आहे 1 छोटा चमचा आणि थोडी कसुरी मेथी टाकते. ह्याच्याने चव खूप चांगली येते. आणि 1 मिनटं आपण ह्याला चांगलं अजून 1 मिनटं उकळी देणार आहोत. झाकण ठेवायची गरज नाही, असंच आपण उकळी देणार आहोत आणि मग आपली आमटी तयार होईल. आता आपली Katachi Amti झाली आहे, 1 मिनटं झालं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. अशा प्रकारे आपली पुरणपोळी आणि कटाची आमटी तयार आहे आणि हे ताट मी वाढून ठेवलं आहे. आणि तुम्ही बघू शकता ही पुरणपोळी किती नरम सूत अशी पातळ अशी ही झालेली आहे पुरणपोळी, एकदम पातळ अशी पुरणपोळी नरम सूत होते. तुम्हीही करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.